हाय गाईज, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. I P L सुरू व्हायला अजून दोन महिने बाकी आहे, पण त्यापूर्वीच मुंबईत आर पी एलचा थरार रंगतोय. आता R P L म्हणजे काय, तर रेडिओलॉजिस्ट प्रीमियर लीग, म्हणजे डॉक्टरांची प्रीमियर लीग. अख्ख्या महाराष्ट्रातून रेडिओलॉजिस्ट आज इथे ठाण्यात आलेला आहेत आणि स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत कोर टीम मेंबर सगळे आहेत आणि त्याचबरोबर आपले टायटल स्पॉन्सर सचिन जोशी सर आहेत. सर, खूप खूप स्वागत. कसं वाटतं या R P L स्पर्धेशी जोडलं जाऊन?
आज अख्ख्या महाराष्ट्रात रेडिओलॉजिस्ट डॉक्टर नाही आहेत आणि आज ते सगळे ठाण्यात आले, त्याचा खूप आनंद होतो आणि अ, अप्रतिम ऑर्गनायझेशन आहे आणि अ, माझ्या शुभेच्छा R P L नाईनला. लवकरात लवकर आपल्याला फायनलिस्ट पण आज भेटेल.
हा जिग्नेश सर, माहोल खूप मस्त आहे. म्हणजे वर्षभर तुम्ही सगळे धकाधकीच्या जीवनात असतात, आज त्यातून क्षणभर विरंगुळा करून दोन दिवस सगळं विसरून फक्त cricket एन्जॉय करताय.
होय, that was the whole idea. कारण कसं होतं, लोक फक्त आपल्या प्रॅक्टिसमध्ये असतात, बाकीच्या कामात असतात आणि स्वतःचे जे आपण छंद असतात, जसे cricket खूप लोक खेळतात, ते विसरले असतात. म्हणून आता हे एक चान्स असा आहे का सर्व एकत्र यायचं, पूर्ण महाराष्ट्राचे डॉक्टर एकत्र येतात आणि दोन दिवस सर्व विसरून फक्त cricket खेळतात आणि ती मैत्री होते आणि एकामेकाशी चांगले संबंध होतात. आमची पूर्ण टीम नवीन, अ, योग योगी योगेंद्र, अभिषेक आणि अ, ब- खूप लोक आहेत अजून, डॉक्टर निखिल आहेत, डॉक्टर गुलाने आहेत, डॉक्टर अमोल सामंत आहेत. सर्वांनी खूप मेहनत केली आहे आणि मेन मेहनतीशिवाय काय होत नाही.
सर, आठ वर्षांपासून हा प्रवास सुरू झालेला आहे. आज नऊ हे यंदा नववं वर्ष आहे. फॅमिली वाढत चालली काही?
हो, सांग का नाही सांग.
हो, ऑफकोर्स it's वाढत चालली आहे. म्हणजे पहिले आम्ही सुरुवात केली, I think there were eight teams only. Now we have reached to sixteen teams. अजून अजून सिटी चॅप्टर्स जॉईन होत आहे. This is just going to improve and grow over the period of time.
आपण म्हणतो की डॉक्टर सतत स्ट्रेस असतो, सतत कुठल्या ना कुठल्या कामात व्यस्त असतात, पण हे दोन दिवस तुम्ही सगळे एकत्र आला आहात. आठ वर्षांपूर्वी सुरू झालेला हा प्रवास आता खूप मोठ्या, कारण सोळा टीम म्हणजे सोळा टीम आता आहेत, तर कसं वाटतं ह्या सगळा प्रवास सुरू?
अ, सर्वात प्रथम मी प्लॅनेट मराठीचं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिला सर्वांशी कनेक्ट होण्याचा आणि आज R P L नाईनच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातून सोळा टीम आज आपल्याकडे इथे ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि एक अ, काय म्हणतात त्याला, एक जुगलबंदी आहे. जनरली आम्ही जे डॉक्टर लोक असतो ते कॉन्फरन्सच्या निमित्ताने भेटतो एकत्र, पण हा एक वेगळा माध्यम आहे ज्याच्यामध्ये लोक जास्त एन्जॉय करतात, कारण एक sports आणि sports चं माध्यम सर्वांना आवडतं. सर्वजण त्याच्यामध्ये एक एक तुम्ही जर बघाल ही मॅच आता ज्या सुरू झालेल्या, तेवढ्या त्या ए- एवढं जे ॲग्रेशन असतं त्या मॅचमध्ये, पण मॅच जेव्हा ते संपते आणि जेव्हा ते बाहेर येतात तेव्हा ते सगळे एक एक अ, कौटुंबिक किंवा मित्र परिवारासारखं असतात. तर हे फार एक म्हणजे आमच्या महाराष्ट्रातले जेवढे रेडिओलॉजी डॉक्टर आहेत त्यांच्यासाठी हे सर्वात सुंदर माध्यम आहे की एक एकत्र येऊन बॉन्डिंग करणं.
नवीन सर, की केवी यंदा जोडलं गेलं आहे, त्यामुळे आपण म्हणूया की ग्लॅमर तर प्राप्त झालंच आहे, पण खूप मोठं पाठबळ त्यांच्या निमित्ताने तुम्हाला लाभलं यंदा.
हो, खरं आहे अ, की अ, पहिल्यांदा तर प्लॅनेट म मराठीचे आभार आणि सगळ्यात मोठे आभार म्हणजे सागर जोशींचे, ज्यांनी अ, हा मोठा इव्हेंट आम्हाला स्पॉन्सर केलेला आहे आणि अ, त्यानिमित्ताने अ, आम्हाला एक अ, एक मोठं मोटिवेशन मिळालं आहे की हा एक वेगळ्या मोठ्या पातळीवर हा इव्हेंट अ, करण्यासाठी. आणि अ, सगळेच ऑर्गनायझर जसं असं म- म्हणालेत की याच्यामध्ये hundred percent, more than hundred percent आम्ही अ, आमचं अ, प्रयत्न लावलेले आहेत to make it this event beautiful and harmonious.
अ, कसं वाटतं, तिथून नववं वर्ष यंदाचं आहे आणि तुम्ही जसं फाउंडर कोर टीमपैकी एक आहात, तर जो प्रवास सुरू झाला होता आठ वर्षांपूर्वी, आता सचिन जोशींच्या निमित्ताने मोठं पाठबळ यायला लाभलंय.
करेक्ट. हो. अ, अगोदर छान लहान रोपटं होतं, ते लावलेलं. आता त्याचं मोठं वट वटवृक्ष झालेलं आहे आणि खूप मोठ्या अ, प्रमाणावरती केलेलं आहे आणि यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या सोळा टीम्स इथे आलेल्या आहेत आता आणि they will all enjoy the sport आणि friendship with each other. Most important गोष्ट म्हणजे सगळ्यांचे एकमेकांबरोबरचं जे इंटरॅक्शन आहे, ते ते रनिंग बिटवीन the wicket जसं असतं, तसं बॅट्समॅनमध्ये बोलतात, तसं ते बोलायचं झालं तर.
एक महिन्यापासून पार्ट आहे, सो मला तो अनुभव खूप उत्तम आलेला आहे. चलो, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप, आपण बोलत राहू, दोन दिवस आहे, सो ऑल the best आणि दोन दिवस धमाल करूया. Thank you, thank you so much.